मी आली आहे आराध्य काकांना फळं घेण्यासाठी, कारण बाबांची शुगर त्या दिवशी सलाईन लावलं आणि उलट्या वगैरे थांबल्या, पण शुगर खूप वाढली होती, 600च्या पुढे झाली होती. त्यामुळे त्यांना माई मंगेशकरला ॲडमिट केलं. म्हटलं चला आता भेटून येऊया बाबांना. मी आली बाबांना भेटायला. येऊ का? कशी तब्येत? मी आली बाबांना भेटायला. बाबांची अशी अवस्था आहे, म्हणजे खूप चांगली अवस्था आहे आणि त्यांची शुगर खूप वाढली होती म्हणून त्यांना ॲडमिट केलं होतं. आणि खरोखर त्यांच्या पाठीशी त्यांची मुलगी आहे म्हणून आज ती खूप चांगली सेवा करू शकते. नाहीतर आपल्या संस्थेमध्ये बरेचसे बेवारस आहे, त्यांच्यासाठी शेवटी ऑप्शन्स नसतं, आम्हाला ससूनमध्ये न्यावं लागतं. पण त्यांनाही योग्य ती ट्रीटमेंट मिळते ससूनमध्ये. पण आज बाबांसोबत त्यांची मुलगी चांगली काळजी घेते म्हणून बाबांना आज त्यांनी चांगल्या हॉस्पिटलमध्ये आणलंय आणि चांगल्या ठिकाणी चांगली स्पेशल रूम आहे, तर बाबांची चांगली सोय पण केली आहे मुलीने. आणि खरोखर मुलगी या नात्याने तिचं कर्तव्य होतं आणि तिने आज बाबांची शुगर वाढल्यामुळे, कारण त्या दिवशीचा तुम्ही जो ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बाबांची शुगर वाढली होती, बाबांना रात्रभर उलट्या होत होत्या आणि मग त्याच्यानंतर त्यांना मी इंजेक्शन्स दिलं उलटी थांबण्यासाठी. त्या दिवशी त्यांना इंजेक्शन्स दिलं, काही सलाईन लावलं, तर मग तेव्हा ते रात्रभर शांत झोपू शकले. पण त्यांना काही म्हणजे शुगर वाढायचं रिझन वेगळं आहे, कारण त्यांना जखम झाली आहे एके ठिकाणी आणि त्याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलंय. बाबा, बरं वाटतंय का?
बरं आहे आता.
बरं वाटतंय.
उद्या डिस्चार्ज देतील असं वाटतं. आज 8 दिवस झाले.
8 दिवस झाले ना?
हो.
तसं फोनवर वगैरे माझं त्यांच्या मुलीशी कॉर्डिनेट चालू होतं, पण म्हटलं चला आपण आज भेटायला जाऊया स्वतःच. त्यामुळे मी आज आराध्य बाबांना भेटायला आले आणि बाबा स्वामींच्या कृपेने खूप लवकर बरे झाले आणि लवकर आश्रमात येत आहेत परत. आणि त्यांची रूम त्यांची वाट बघत आहे <laughs> आणि मी त्यांची वाट बघत आहे, कारण तिथे गेल्या गेल्या बाबा रोज येतात, गप्पा मारतात आणि आता 2-3 दिवस झाले करमतच नाही की कोणीतरी एक व्यक्ती कमी आहे असं वाटतं. आणि मग बाबा नेहमी मी त्यांना आलेली कळलं की स्वतःहून येतात, गप्पा मारतात किंवा मी वरती जाते. आणि असे हे आहेत आमचे आराध्य बाबा. बाकी आता तब्येत वगैरे चांगली आहे?
चाललंय, ते दुखतंय ना ते
ऑपरेट केलं ना?
ऑपरेट केलं ना.
त्यांचं एक छोटंसं ऑपरेशन झालंय की खूप इन्फेक्शन झालं होतं तिथे आणि त्या इन्फेक्शनमुळे त्यांची शुगर हाय होती. शक्यतो डायबिटिक मध्ये ह्या गोष्टी होतात, जखमा होणं वगैरे, म्हणजे ज्यांची शुगर हाय असते त्या व्यक्तीला होतात, सगळ्यांनाच होतात असं नाही. आणि त्यामुळे तरी पण ते त्यांची खूप काळजी घेतात, स्वतःच स्वतःची खूप काळजी घेतात. आणि अशा प्रकारे आमचे आराध्य बाबा आहेत.
असल्यामुळे मला त्यांना काय खायला न्यायचा असा प्रश्न होता. आता सेंटर डिस्चार्ज केल्यानंतर बघू, तांदळाच्या लाह्या वगैरे चालतात ना शुगरला?
काय माहिती का बघायचं.
तर त्यांना मी नारळ पाणी आणि असं डाळिंब वगैरे आणले, कारण डाळिंब एवढी गोड नाही आहे, त्यामुळे शुगरसाठी चालू शकतात. ज्यूस वगैरे करून हवा असेल तर तिकडे आल्यावर देते मी. अजून काही खायचंय का?
काय नाही खायला, म्हणजे तुझं प्रिपरेशन भर करता येईल.
म्हणजे जेवण वगैरे इथेच मिळतं?
मग इथे कॅन्टीन.